दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य एस.आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं.
दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य बुद्धवासी एस.आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त जम्मावस्ती येथील साबळे हॉस्पिटल इथं बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव, अश्विन गायकवाड, महेश गजधाने यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदनेनंतर शिबिराला सुरुवात करण्यात आली. सामाजिक बांधिलकी जोपासत यंदाच्या वर्षी देखील एस.आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांनी दिली.
आज आमच्या वडिलांमुळं जो आम्ही राजकीय क्षेत्रात असेल, सामाजिक कार्यात असेल, धार्मिक कार्यात असेल, सर्व कार्यात आज आमच्या वडिलाच्या आशीर्वादानं जे त्यांनी आम्हाला आदर्श घालून दिला त्या पद्धतीने आज आम्ही वाटचाल करत आहोत. आज आमच्या वडिलाच्या जाण्याने आमच्यावर व समाजावर जो मोठा डोंगर कोसळला आहे तो कधीही भरून निघणार नाही. आणि आज आमच्या वडिलाच्या स्मरणार्थ गेली 7-8 वर्ष झालं त्यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. त्यानंतरनं पूजा असते घरी आणि त्यानंतरनं सर्वजण ह्या रक्तदान शिबिरमध्ये आंबेडकर चळवळीतील सर्वच नेतेगण असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व लोक असतील, सर्वच या रक्तदान शिबिरामध्ये सामील होत.
या रक्तदान शिबिरात 100 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला होता. तर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड बँकेसह बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं योगदान लाभलं.